नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. बाहेर पाऊस चाललाय जोरा जोराचा मोठा पाऊस चाललाय. दाजी बसलाय आपला इकडे शेडमध्ये बसलोय. कसं आहे भावांना बहीण, आता दाजीने खर्च केलेला आहे शेडमध्ये, मग हक्काने बसणार ना मी शेडमध्ये. बायकोचं काय कारण आहे मला इथून हाकलायचं शेडमधून? हा, आता त्या मोठ्या बंगल्यातून म्हणलं तर हाय बाबा आपलं काय म्हणजे नाही तसं काय म्हणजे जाता येणार नाही हक्काने. तसं तर बायको नाही आतापर्यंत आपल्याला काय म्हणली बरं का, पण सांगतोय त्याचं लय जर लखाटान बाणान जर झालं तर त्याचं काय सांगतात ते भावानं बहिणींनो. त्याच्यामुळं आपलं ही काय शेड बसाय उठायला मस्त पैकी संध्याकाळी झोपायचं म्हणलं तरी काय अडचण नाही. आणि किती जरी मोठा पाऊस आला ना तरी काय ही म्हणजे आतमध्ये एक टिपका बी आतमध्ये येत नाही. तेवढं राजाने पॅक केलेलं आहे याला. तरी बी फक्त मागूनच याला कागद टाकलेला आहे बरं का मागच्या साईडनी, आणि इकडच्या साईडनी चौकून आहे ना कागद टाकलेला नाही त्याला, नुसतं हिरवं शेडनर बांधलेलं आहे, तरी बी त्याला एक थेंब बी काय आतमध्ये येत नाहीये. तर गार वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे जरा टोपी घालतो जरा, कसं आहे डोक्यात जखम आहे ना, आणि पावसा पाण्याचं जखम भिजून नाही द्यायची त्याला, लय म्हणजे काय आहे माहिती आहे का, सांभाळावं लागतंय जबरदस्त. तर कसं आहे भावानं बहिणींनो, पाऊस चांगल्या पद्धतीने चाललाय बाहेर भारीपैकी. तर मी दुपारी आल्यानंतर एक व्हिडिओ टाकला होता. चला म्हणलं आता कसं आहे संध्याकाळ झालेली आहे, आता दिवस मावळा चाललाय म्हणल्यानंतर संध्याकाळ तर झालेलीच आहे. म्हणलं चला म्हणलं कसं आहे व्हिडिओ टाकला पाहिजे, दोन रुपये आपलं जे मिळतात दाजीला त्याच्यासाठी आपण मेहनत घेतलीच पाहिजे ना. एकतर कसं आहे मेहनत म्हणजे दाजीला तर म्हणतात दाजी काय बिगर कामाचा आहे, काम नको धंदा नको. आणि मग आता ही मेहनत काय कोणाला दिसत नाही, दाजी सोशल मीडियावर काम करतोय म्हणा तर ही मेहनत काय कोणाला दिसत नाही ना. का बरं दिसत नाही बरं, मला एक म्हणायचे बरं. हा, भरपूर असे चॅनल आहेत त्याच्यावर भरपूर असे म्हणजे जे युट्यूबवर आहेत पगारा घेतात, दाजी बी घेतोय काय का ना, फुल नाही फुलाची पाकळी घेतोय ना दाजीराव. मग काय निवळ बसू नाही का दाजी? मग का बरं बोलत असते घेण्या देण्याचं? हा, कशामुळे बोलत असते म्हणे? हो बरं, मी आता कसं आहे व्हिडिओ टाकला होता बघा मी दुपारी, तर त्याच्यावर मला एक कमेंट आलती. काय कमेंट आली तिकडे दाजीच्या काय डोक्यात नाही बरं का, पण नक्कीच तुम्हाला मी ती कमेंट वा वाचून दाखवील. काय सध्याच्याला दाजीच्या डोक्यात काय राहत नाही भावानं बहिणी, त्याच्यामुळं तुम्हाला माहिती आहे मी असं एका कागदावर लिहितो डायरेक्ट आणि तुम्हाला कमेंट मी वाचून दाखवतो कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय. बघा आभाळ कसं गरज आहे पाहिलं का. आणि पत्रा तर वाचतोय तुम्हाला दिसतोय, पत्रा म्हणजे आवाज येतोय ना तुम्हाला का नाही येत आवाज? जोरा जोराचा पत्र्याचा आवाज हा येतोय का आवाज? पण अजिबात टिपका येत नाही. दिसतंय का सगळं तुम्हाला? वाळलं दिसणार आहे सगळं, वाळलं दिसतंय. अरे आता कुठं पावसा पाण्याची गाय इकडे खायला? हा घरी जा ना घेऊन. बघा तुम्हाला टिपका बी दिसत नाही कुठं, सगळं वाळलं चकाचक आहे. काय दाजी डोक्यातच राहत नाही राव. टोपी डोक्यातली काढली की परत दाजी काढतोय डोक्यातली टोपी. काय जरा काळा डाग पडलाय आता ह्याचा इथं. होईन एकदम क्लिअर. आता काय राहिलं, पट बी झाला क्लिअर, पण थोडं राहिलंय फक्त इथं, आणि जखमला टाइम लागणार आहे. तर थांबा तुम्हाला भावानं बहिणू कसं आहे त्या काय मग आता माझ्या डोक्यात येईना गड्या नेमकं काय म्हणतो तिकडे नेमकं. अं, हा आलं लक्षात माझ्या. एक आ, म- कोणतरी बाई माणूस आहे, सविता ढोक का डोखाड का फोक ठोकाड डोकाड का फोकाड का काहीतरी आहे बघा, सविता डोकाड का फोकाड आहे. आता मला ती काय म्हणत होतं माहिती आहे का भावानं बहिणू, कमेंट केलेली आहे मला, तू घरात बसायला काय बाळा तीन झाला का नाही गा म्हणे काय तू, काहीतरी अशीच कमेंट केलेली आहे. थांबा दोनच मिनिटं मी तुम्हाला वाचून दाखवतो. तू जर्सी गाय आहे का घरात बसायला काय गाभण आहे का संजनाबाई? तर त्या सविता ढोकला मला एक सांगायचंय, आता तुला कसं आहे, तू मायापासून लांब आहेस बरं का, तू कुठं आहे मला काय सांगता नाही यायचं, पण मी जर्सी गाय आहे का जरसा काय म्हणतात त्याला, काय म्हणतात ती काय त्याला जरसा काय म्हणतात, जरसा आहे का जर्सी आहे ही तुला जर बघायचं असलं तर मग तुला दाखवीन मी, असं काय नाही. तुला लई दाजीचं आता मला फार खालच्या थराला मग जाऊन मला बोलायची बा इथे बरं का तुला. पण तू आहे ना, तू फार माझं बया जमा केलंय मला तर मग मला तुला दाखवावंच लागेल ना मी बाया आहे का गडी आहे, ज जर्सी आहे का जरसा आहे का मी गाभण आहे घरात बसायला, हे तुला मला दाखवावंच लागेल. मग तू ये माझ्याकडे, मग मग तुला दाखवतो मी. कारण तुला खालच्या थराला जाऊन तुला उत्तर दिल्याशिवाय तुला बी पर्याय नाही. सविता डोक डोखा एक ध्यानात धर तू, तू कमेंट काय करतेस हे ध्यानात धर. तू एका एका गड्या माणसाला कमेंट करतेस, तू काय जर्शी गाय आहे का, घरात बसायला गाभण आहे का संजनाबाई, तर तुला मी बाई आहे का गडी आहे, तू ये माझ्याकडे, मी तुला दाखवतो, चांगल्या पद्धतीने दाखवतो. कारण तुला कसं आहे की तुला दाजीच्या आयडीवर आणि युट्यूब दाजीच्या आयडीवर यायला आणि कमेंट टाकायला तुला काय माहिती का, तुला म्हणजे दुसरं कोणी मिळानाच, दाजीशिवाय तुला दुसरं गत्यंतर नाही मला असं बी वाटायला लागलंय. त्याच्यामुळं तू आहे ना, तुला बघायचं असलं तर तू ये माझ्याकडं, मी तुला दाखवतो. हा तू आहे ना, तू दाजीच्या बोळेपणावर आणि मी तुझं ऐकून घेईन, ही तुझ्या तू याच्यावर जाऊ नको, दाजी याच्यावर ध्यानात धर तू. मी माणूस लय खराब माणूस आहे, ही ध्यानात धर तू. तू जशी माझी इज्जत आबरू सोशल मीडियावर मांडायला बघतीस ना, तशी तुझे मी सोशल मीडियावर तुझी इज्जत आबरू काढायला मी घाबरणार नाही, ही ध्यानात धर तू. मी मागं पुढं बघणार नाही. तुला जर्सी मी का जरसा आहे, गडी का बाई आहे, तुला दाखवीन मी, तू ये आणि मग तुला दाखवतो, तुला मग कळन तुला. हा ध्यानात धर तू जरा जरा कसं आहे, बाया माणसाला बाया माणसाने मग म्हणजे कसं बाया माणूस असलं तर बाया माणसाला कमेंट करतं, गाड्या माणूस आहे गाड्या माणसाला कशी कमेंट करायचं हे तुझ्या आईबापाने तुला नीटनेटकं शिकवलं नाही, तुला वळण नाही म्हणायचं मग, ही ध्यानात धर जरा तू. हा तुला तुझ्या आईबापाने वळण नाही नीट लावलेलं दलिंदर, नीट वा नीट जरा नीट कमेंट करीत जा आणि सोशल मीडियावर यायचं म्हणलं ना तर नीट बोलत जा, नाही तर तुझीच मी खैर नाही करायचो तुझी हे करायला. सोशल मीडियावर आहे ना तुला मी तुझी लायकी काढायला मी मागं पुढं बघणार नाही. देणार दर सविता ढोक, सविता ढोकाड का ठोकाड आहे का काय बघ, मग तू माया वाटलाच नको जाऊ. हा तुला जर माया वाटायला जायचं असलं ना तर मग तू ये माया अशी इथं आणि तुला दाखवतो मग मी जरसा आहे का जर्सी आहे, मग मग तुला कळन गा बने का काय आहे. मग काय आता माया तोंडाला येतंय मग खरपूस खरपूस बोलायला तुला, मग आता काय बोलू तुला सविता डोकाडा, मग मोकार डोक्याचं भजन करते घेण्या देण्याचं.
येत्या तिथं पडायला मोकार घेण्या देण्याचं. बघ ना तुला धंदा तिकडं, लेकरं बाळ बघ, नवरा बघ, पावसा पाण्याचं काय त्यांनी खाल्लं पिल्लंय का नाही का काय बघायचं आपला परपंच. दुसऱ्याच्या परपंचात डोकं घालायचं आणि दुसऱ्याच्या आता तुम्हाला काम धंदाच नाही, रिकाम तिकडे काय दिवसभर. मला वाटतं ह्यांना चांगलं माती डोक्यावर दिवसभर चांगलं नाल्यावर काढले पाहिजे, असल्या बाया नाल्यावर काढल्या पाहिजे दिवसभर, हाकल्या पाहिजे तिकडं दिवसभर डोकावर गाम्याला दिली पाहिजे आणि मागून हासूड घेतला पाहिजे, मग तेव्हा समजन. उगं डोकं खायला येतात घेण्या देण्याची इथं बोलणे खायला. तर जोरदार असा पाऊस चाललाय, वाढूळ झालं चाललेला, जवळपास अर्धा तास झालं चाललेला पाऊस. वाढतोय कमी होतोय, वाढतोय कमी होतोय. आभाळ एक झालाय दिसतोय का? गरजत आहे कसं पाऊस, गरजून गरजत आहे पण शांत पाऊस चाललेला आहे. हा म्हणजे वारं कावधान नाही काय नाही, शांत आहे. हवा बंद आहे, हवा बंद, हवा बंद पाऊस, जोरदार असा पाऊस. पण चालू वर्षी चांगला पाऊस झाला, भरपूर भरपूर पाऊस झाला, भरपूर. नको म्हणोस्तोवर पाऊस झाला आणि चौकडच पाऊस झाला. या वर्षी काय कोणाला नाराज नाही केलं पावसाने. पण आपलं हे शेड मग गळत नाही बाबा, एक टिपका नाही गळत, लय भारी मस्त झालंय. मेहनत घेतली, मेहनत घेतलेली मेहनत. आभाळ एक झालंय त्याच्यामुळं हे लवकर काय मला वाटतं बंद नाही होणार, चालूच राहणार आहे कंटिन्यू. गरजायचं बी बंद नाही.
पण यंदा कसं आहे, वाऱ्या कावधानाचा पा नाही झाला बरं का पाऊस. मागल्या वर्षी लय झाला, पण ह्या वर्षी नाही. यंदा शांत पाऊस झालाय. प्रत्येक पाऊस हा शांतच झालेला आहे. इजा आता इजा चमकत्यातच, इजा पडत्यात कुठं नाही कुठं. चालूच आहे इजाचा पाऊस. आता मोठाला पाऊस इथून पुढं चालू झालं. श्रावण महिन्यात आता संपत आलेला आहे. आता गणपती बाप्पा, गणपती सात तारखेला मला वाटतं गणपती बाप्पाचं म्हणजे हे बसणार आहेत गणपती बाप्पा. मग भरपूर असं मोठाला पाऊस चालू होत्यात परत बी. बरं चला जाऊन द्या भावानं बहिणं, काय आता पाऊस चालू आहे, आपलं जाऊन कसं आहे बसावं आपलं गप अंगाव घेऊन. चला मग सगळ्यांना बाय बाय.